लोहा तालुक्यातील जोशिसांगवी येथे दलित वस्तीमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था. लोहा तालुक्यातील जोशिसांगवी येथील दलित वस्तीमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत विविध विकास कामे चालू आहेत, मात्र ही योग्य रीतीने होत नसल्याची तक्रार येथील स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. येथील ठेकेदाराकडून पाईपलाईन करता नाली खोदकाम करण्यात आले, त्याकरता रस्ता खोदण्यात आला होता. त्यामुळे पावसाळ्यात हा रस्ता पूर्णपणे खचला. त्यामुळे गावातील नागरिकांकडून संतप्त व्यक्त करण्यात येत आहे. सदरील रस्ता अनेक वर्षापासून रखडलेला आहे. संबंधित ग्रामपंचायत तसेच राजकीय पुढारी आणि अधिकाऱ्यांवर वारंवार सांगून देखील याकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. या रस्त्याअभावी लहान बालकांना सुद्धा वृद्धांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मागील अनेक महिन्यांपासून जलजीवन मिशन अंतर्गत ही रस्ते त्यांची कामे रखडली आहेत. सातत्याने या रस्त्याअभावी किरकोळ अपघातांचे प्रमाण वाढले आहे. नालीच्या दूषित पाण्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रोगराई पसरली असून बालकांना याचा नाहक फटका बसलेला आहे. जोशिसांगवी येथील ग्राम प्रशासनाने दलित वस्तीमध्ये होणाऱ्या या नाहक दुरावस्थेकडे तात्काळ लक्ष देण्याची मागणी संबंधित ग्रामस्थांनी केली आहे.